नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, सगळे आनंदी सुखी राहू या देवाला प्रे- प्रार्थना करते. तर अं, तुम्हाला माहीत आहे का कोमलताई कुठं आहेत? हा ना, कोमलताई कुठं आहेत? मग माझं ना सात आठ दिवसापूर्वी माझं त्यांच्यावर बोलणं झालेलं. तुम्ही पण अं, फोनवर व्हिडिओ बघितला होता. फोनवर मी एक टाकलेला त्यांना एक व्हिडिओमध्ये इंग्लिश झालेला, तर जयश्रीताई कसं करायचं, म्हणजे त्यांचा पहिल्यांदा झालेला व्हिडिओ म्हणून त्यावेळी आम्ही दोघी बोललेलो, त्याच्यानंतर नाही. तर मला वाटलं ठीक असते. तर मीना मावशींचा पण कॉल आला होता मला. त्यावेळी म्हणलं मी, मावशी, कोमलताईंबरोबर बोलला का परवा? तर नाही म्हणल्या, मी नाही बोलले, तुला पण नाही लावला, तिकडं पण नाही लावला. मला वाटलं ठीक असतेली, कारण माझ्यापाशी एवढा टाईम नसतो की मी कोमलताईला नाहीतर माझाच व्हिडिओ पब्लिश करायला माझ्यापाशी वेळ नसतो, कारण अं, इकडं तिकडं कामं खूप वाढले, तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे मी काय बघितलंच नव्हतं कोमलताई काय करते काय नाही. पहिले कधी कधी टाईम भेटायचं तर लाईव्हवर जायची, ठीक आहे. तर लाईव्हवर आता तर लाईव्ह बघत नाही, शॉर्ट बघत नाही, व्हिडिओ बघत नाही कोणाचे ना माझं. तर त्यामुळं का नाही कोमलताई कुठं आहेत, काय आहेत, मला काहीच माहीत नव्हतं आणि कशा अवस्थेत आहे कोमलताईंची आता आज अवस्था आहे ना, त्या बोलण्याच्या ह्याच्यामध्ये पण नाही, बोलू पण शकत नाही व्यवस्थित, अशा हालतमध्ये, बोलण्याच्या हालतमध्ये पण नाही, अशी अवस्था आहे त्यांची. तर तुम्हाला सांगते मी, ह्यांनी खूप कोण कोण केले मला सांगत होते. एक महिना झाला मानसिक त्रास देते त्यांना, एक महिना झाला. एक महिन्यापासून मला कोमलताई मागं म्हणत होत्या. मी म्हणलं की असल्या माणसापासून मा- लांबच राहा कोमलताई. तर ते म्हणले जोडलेली आहेत, मांडलेली आहे, राहून द्या, आज सुधरतील उद्या सुधरतील. तर मी म्हटलं असली सुधरणार नाहीत, कारण मी जाणीव के- मला झालेली आहे कोमलताई, तरी पण कोमलताई मांडल्या नाही, राहून दे. मग अ, त्यांच्या घरापाशी काहीतरी झालं होतं तेव्हा एक कंप्लेंट केलेली, व्हिडिओ टाकलेला. तेव्हापासून बघा त्यांना खूप टॉर्चर आहे इकडून तिकडून. तर अ, मला हे सांगायचं आहे, मला कमेंट आली, मला माहीतच नाही कोमलताई कुठं आहेत काय आहेत. मला कमेंट आले तर परवा प- परवाच्या व्हिडिओवर तर मी रिप्लाय पण दिला, एकावर दिलं, दोन तीन चार तरी झाले की कोमलताईचे व्हिडिओ बघणारे. त्यांनी केला जयश्रीताई कोमलताई व्हिडिओ नाही, शॉर्ट नाही, काय नाही. तर मी एकालाच रिप्लाय दिलं, म्हणलं ताई अं, ना विसरून गेली मी. म्हणलं, त्या म्हणल्या की ताई कोमलताईचा व्हिडिओ नाही काय नाही ग, कोमलताईची तब्येत कशी आहे, तू कारण फोनवर बोलतीस तुला माहीत आहे, सांग ना. तर मी त्याला फक्त एक रिप्लाय ताईंना दिला की नाही ताई, त्या व्हिडिओ खूप कमी टाकतात आणि लाईव्ह वगैरे घेतात, लाईव्ह अटेंड करा, कोमलताई तुम्हाला दिसतील म्हणजे कळतील आणि अं, हाय ती व्यवस्थित. सोनू इंजेक्शन बंद कर दे एक मिनिट. अशी धावपळ असते माझी. तर मी असं म्हणल्यावर त्यां- मी म्हटलं ठीकच असते. परत कमेंट आल्या. आता काय करावं म्हटलं, दिवस थांबला ना, अजीबसं होत होतं. म्हणून मी काल फोनवर फोन, म्हणजे फोन उचलला नाही पहिला, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, असं मी दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, मग थकलाच असेल फोन बी. तर मी फोनवर फोन फोनवर फोन करते. मग उचलला एक वेळ फक्त, सतरा का अठरा वेळा केला असेल. त्यावेळेनंतर फक्त दाजीने उचलला, ती पण दुपारी एक सकाळपासून करत होती. म्हटलं काय झालंय? व्हिडिओ मी स्वतः बघायला गेली तिथं. असं बोलल्यानंतर त्यांच्या चॅनलवर गेली, लाईव्ह बघितलं, लाईव्हच्या लाईनमध्ये हे सात आठ दिवसापास सात आठ दिवसापूर्वीचे लाईव्ह आहे, त्यांची व्हिडिओ आहे सात आठ दिवसापूर्वीचा, शॉर्ट नाही. मग म्हणलं फोन करून केला तर फोन उचलला ना. मग दाजींना मी केल्या, दाजी का नाही खूप वेळा केल्यानंतर कोमलताईंचाच फोन त्यांनी उचललं. कोमलताई बोलण्याच्या अवस्थेत नाहीत, कोमलताई ऍडमिट आहेत. ठीक आहे, कोमलताई ऍडमिट आहेत, मानसिक त्रास झाला त्यांना. डॉक्टर पण दाजींना असं बोललेत ना, मी म्हणलं दाजी पहिलं मला सांगा. ते म्हणत होते काय सांगणार नाही, काय नाही, कोमल नाही हो ऍडमिट आहे. तर मी म्हणलं का हो दाजी? तर नाही तुम्हाला काय सांगायचं, ही कुणाचं कुणाचं टेन्शन घेते काय माहीत. परत म्हटलं की ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय ना, जे डॉक्टर शब्द मी हळूहळू काढून घेतलं, कारण माझी बहीण त्या अवस्थेतनं गेलेली आहे आणि मी त्या अवस्थेतनं उठलेली आहे, मला हे सांगायचं आहे. मग हळूच मी दाजींना गोड बोलून म्हणजे काढलं, काय झालंय, काय त्रास झालाय ताईंना. मला माहित होतं की कशा कशामुळे त्रास झालाय, कुणाचा त्रास झालाय, त्यांना कोण त्रास देत आहे ते मला माहित होतं, त्यांनी सांगितलेलं. पण का नाही परत दाजींना विचारल्यावर दाजीने सांगितलं असं असं सांगितलंय डॉक्टरनी, तिनं लय मानसिक धक्का घेतलेला आहे, त्रास करून म्हणजे तिनं मानसिक करून घेतलेला आहे. तर ह्याच्यावरचा इलाज म्हणजे होणं म्हणजे लवकर शक्य नाही, माहित आहे ना, सगळ्याचं औषध गोळ्या सगळे भेटून जाईल. ह्या मानसिक म्हणजे टेन्शन घेतं ना, डिप्रेशन खूप बेकार आहे, मानसिक त्रास हा खूप बे बेकार आहे. आणि जी मानसिक कोमलताईला देणारे आणि त्यांना काय सजा आहे ते पण माहीत आहे तुम्हाला. एकतर स्वतःचं त्यांना टेन्शन कमी नाही, एकतर दाजी हाताचं पोट इथं तिथं दरदर भटकायला लागले, त्यांचं तोंड सुकलंय, ती बाळ मला सांगायचं आहे आता माई ना जेवण ना अन्न ना पाणी, तिला काय बनवायचं, लहान बाळ आहे घरात बसलंय, शाळेत नाही काय नाही. आणि कोमलताईशी बोलायचं आहे म्हटलं, अहो कोमल बोलेना झाली या, बोलण्याच्या अवस्थेतच नाही. दाजी बोलले मला सांगा तुम्हाला हे मानसिक त्रास देऊन काय भेटतंय? मला माहित आहे कोण आहे हा माझा व्हिडिओ बघत असताना तुम्ही तर तुमच्यासाठी खूप वाईट घटना आहे हे. तुम्ही जर हे करताय ना तुमच्यासाठी खूप बेकार आहे. जर त्यांना काय झालं बघा तुमची अवस्था खूप बेकार आहे, मानसिक खूप त्रास असत म्हणजे खूप खतरनाक आहे, याच्यावरचा इलाज होणं मुश्किल आहे लवकर. आणि हा तुम्ही जर करत असला ना, तुम्ही हा व्हिडिओ बघ बघताय तर मला सांगा आज त्यांचं बरं वाईट झालं त्या बा बाळाला तुम्ही बघणार आहे, त्या दाजींना सारा परत ना त्या मुलीला तुम्ही बघणार आहे. गाईच्या वेळी पण असंच केलं होतं, आम्ही देतो तुम्ही देतो, त्यावेळीची गोष्ट वेगळी होती. बघितलं ना, कोण कुणाचं नाही, कोण आतापर्यंत कोण बोलतं का, कोण आजपर्यंत व्हिडिओमध्ये नाव नाही तर कशी आहे काय आहे ना ती, तेव्हा आपल्याला काय कळत नाही, बोलून जातात. आता जीवनभर कोण बघणार?
हम्म शेवटपर्यंत आपण बघतो का? तुम्ही बोलणाऱ्या बघता का त्या अं, महिला बारक्या बाळाला? कोमलताईला बरं वाईट तुम्ही इतकं मानसिक टॉर्चर करताय, त्यांना इतका त्रास देताय, मग बरं वाईट उद्या काय झालं तर त्या महिला बघणार आहे तुम्ही बाळाला त्या बघणार आहे? एक आज आता इतके दिवशी ते व्हिडिओ येणार काय येणार, तुम्ही त्रास देणार आहे. तुमच्यापाशी फोन नंबर आहे, कधी फोन करू बघितला की कोमल काय चाललंय का म्हणून फोन व्हिडिओ नाही आला? आ तुम्ही फोन केला नाही, तुम तुम्ही जे ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय ना ते मला माहित आहे, ते कोमलताईने प्रॉपर सगळं सांगितलेलं आहे. तर दाजी तीच म्हणत होते, ज्यांनी त्रास दिलाय का नाही मग कोमलला बघा आता ती डॉक्टर खूप काय बोलले, डॉक्टरचा शब्द मला कसं सांगते बरं, म्हणले की डॉक्टरनी सांगितले खूप मानसिक करून घेतलं ह्यांनी. आणि असं कसं हे एवढं मोठं हे केलं. पहिला आजार कमी होता का त्यांचा? एक महिन्यापूर्वी आजारीच होत्या तरी पण ते व्हिडिओ टाकत होत्या राहून द्या राहून द्या म्हणून. ते तर आता तर बोलण्याच्या पण अवस्थेत नाही. आणि दाजी म्हणले की डॉक्टर असं म्हणले त्यांचा यो- असं करणार आहे हालत, कोमलला नुसतं काय होऊ द्या की मी त्यांना दाखवतो. तर मला माहित आहे कोण कोण आहे, तर मी पण साथ देते दाजींना. आ असं का म्हण करताय? मी दाजी दाजी तर लय काय म्हणत होते, बघू आता त्यांना दाखवतो. मग मला सांगा तुम्ही का म्हणा असं टॉर्चर करता? आज कोमलताईची अशी अवस्था तुमच्याबद्दल झालेली आहे आणि माझा व्हिडिओ बघत असताना तर प्रार्थना करा त्यांना काय होऊ नये कोमलताईला, आणि लवकर त्या लवकर बरी व्हावी अशी त्यांची अवस्था अशी आहे ना, ना बोलण्याच्या अवस्थेत ना सुद्धी व्यवस्थित ऐकण्याच्या अवस्थेत ना मुलीला बघण्याच्या अवस्थेत ना नवऱ्याला बघण्याच्या अवस्थेत, अशा अवस्थेत झोपले त्या, ऍडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि स्वतःला शानव नका समजू, त्यांनी कुणाचं वाईट केलंय. मी मागच म्हणलेली स- कोमलताई सोडून द्या, असल्या लोक असल्या लोकांना इग्नोर करा आणि पुढे चाला. तर म्हणली नाही जयश्रीताई, त्यांचं हेच आहे, कोमलताई कधी खोटं बोलत नाही, त्यांच्या बा बाबतीत का म्हणून खोटं बोलायचं ते तिथं, त्यांचं हेच म्हणणं आहे. मला एवढा त्रास म्हणजे होतोय जयश्रीताई, मी खोटं बोलत नाही, तर मला असा का, ते मागच म्हणत होत्या सारखं. मी कधीच कुणाचं वाईट बघितलं नाही. खरंच कोमलताई जशा आहेत ना खूप चांगल्या आहेत, त्यांचा त्रास कमी आहे का पहिलाच? ते स्वतःला थोडं म्हणजे ते स्वतः जगते, जगू द्या ना, कुणाचा तर एक रुपया घेत नाही, तुम्ही तर त्यांचं घर चालवत नाही हा, पहिली मदत घेता चांगली त्यांच्याकडून, एक रुपयाची मदत तर तुम्हाला माहित नाही, बोलून कसं तुम्ही त्यांना त्रास देताय? हा लाज वाटते का थोडी तरी? हा आता सांगा मला ते आता कशा असते, मला कसं माझं का जीव ह्या व्हिडिओ मी ह्याच्यासाठी की काही लोकांना माहित नसेल आणि ज्यांनी टॉर्चर केलंय त्यांनी प्रार्थना करावी. कारण आता कोमलताई अशा अवस्थेत आहे, ते बाळ कुठं आहे, ती मुलगी एवढीशीच आहे, कुठं असेल ती, दाजींचा काय अवस्था असेल, रिक्षा बंद असेल त्यांची, हा पहिलेच ऑलरेडी काय थोडा दवाखान्याचा खर्च आहे त्यांचा चालू, हं? त्या जगते चांगलं खाते पिते, कुणाचं एक नाही दोन नाही काय ना काय केलं की काय ना काय असतंच. हा तो स्वतःचा त्रास कमी होता का? असं का म्हण करतात? कोण कुणाचं नसतं. तुम्ही देणार आहे का? तुम्ही देणार आहे का त्या जर कोमलताई मला काय त्याच बा- शब्द बोलून असं वाटतंय, त्या बाळाला तुम्ही बघणार आहे का? बघणार आहे का? एक दिवस विचारत नाही आपण तर तुम्ही कसं आहे, जेवला का नाही, तुम्ही बघणार आहे शेवटपर्यंत? का म्हण त्रास देताय सा?
देवा, लवकर प्रार्थना करा. आणि दाजीने तर सांगितलंय आता कोमलताई लवकर, मी तर तुम्ही सगळ्यांनी पण चांगल्या प्रेम प्रयत्न करा, कारण का कोमलताई आता ऍडमिट आहे, बोलण्याच्या कधीच हो- असं होत नाही. किती दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही. मी माहीशी बोलण्याच्या तर माही रडत होती, म्हणत होती मावशी आ, मम्मी ऍडमिट आहे. तर मला सांगा ती बाळ असं तिचं बघून माझी बहीण गेली अशा अवस्थेत, म्हणून माझं दुःख होतंय. आम्ही सगळे आहे सांभाळून घेतलं आमच्या बाळाला, ठीक आहे. माझी बहीण गेली, त्या बाळाला मागं कोण मागं पुढं कोण नाही, त्या दाजीला न माहीला. आ तुम्ही त्रास देऊन त्या मानसिक त्रास देताय कोमलताईला, त्याचा परिणाम माहित आहे का तुम्हाला? एका अपंग माणसांना मानसिक त्रास देणं, एक नॉर्मल माणसाला पण आप- मानसिक त्रास देणं काय आहे आणि काय लागू होणार आहे? या कोमलताईला मानसिक त्रास दिलाय तुम्ही, त्याच्यावर जर कंप्लेंट बिम्प्लेट त्यांनी केली, हा तुमचे रेकॉर्डिंग आहे त्यांच्याकडं, ते म्हणले होते मला, तुम्हाला सांगते मी, ती स्वतः म्हणलेली कोमलताई सगळं की माझ्यापाशी जयश्रीताई रेकॉर्डिंग आहे आणि सगळं मी ठेवले पुरावे साहित आणि सगळीकडे तुम्हीच खरं बनव म्हणजे चेहरे दाखवताय वे. ते कुणाचं वाईट बघत नाही कोमलताई, मला माहित आहे, ते कधीच खोटं बोलत नाही, दुसऱ्याचं वाईट व्हावं हे पितत नाही, कधीच विचार करत नाहीत कोमलताई, ठीक आहे. तुमचे सगळे पुरावे त्यांच्याकडे आहेत म्हणून सांगितले. जर मग त्यांना काय बरं वाईट झालं तुमचं काय खरं करणार नाही ती दाजी. मी दाजींचा आवाजातनच ओळखलंय, मागं पण बोलणं माझ्या दाजींवर झालं तेव्हाचा आवाज वेगळा होता, आजचा आवाज वेगळा आहे. कारण बघा कुणाबद्दल जर आपली बायको अशी होत असेल तर कुणाचं मन थांबल? आज काम धंदा सोडून तडपडत फिरायला लागलेत, बोलना खायना पिना, मग किती त्रास होत असेल त्यांना. आ मी पण व्हिडिओ का नाही आला म्हटल्यावर मी जाऊन बघितलं पहिलं, नंतर फोन, मला काय माहित, तर अजीबसा होत होतं. म्हणलं कोमलताईला पण काम असतंय, माझ्या कामात मी लागले म्हणून लागलेले. आता ती बाळ घरात काय सांगायचं काय कळना झालंय. तर कोमलताईबद्दल तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा. आणि कोमलताई आता ऍडमिट आहेत, बोलण्याच्या अवस्थेत नाहीत त्या, आणि आता लवकरात लवकर बरी व्हावी हेच प्रार्थना करा, कारण फोनच उचलना झाले, कारण इकडे धावपळ तिकडे धावपळ आहे, बारकं बाळ भेटतंय ती माही, मग दाजींना धावपळ आहे, आपण केलं की फोन झालं, त्यामुळे मी करणार न करत नव्हती. आज परत करावं म्हणलं तरी पण केला मग अशी, तर काय उचललं नाही, दोन तीन वेळा केलं नाही उचलले, पण दो दुपारी प्रयत्न करते. पण आपण हे प्रे करूया हेच आहे. आणि ज्यांनी ही केलेली अवस्था आहे त्यांची, त्यांनी तरी करावी, नाही तर तुमचं काय खरं नाही. कोण कुणाचं नसतं, तुम्ही हे करून बसलाय त्याचा परिणाम बघितला का कसा होतोय? आम्ही आमची बहीण घालवलेली आहे, मी पण जाता जाता वाचलेली आहे. हा मानसिक त्रास खूप बेकार असतो. बघितलंय ना आमची अवस्था तुम्ही, राजश्री गेली ना आमची, गेली ना, तुम्ही बघितलंय ना, ह्याच्यावर इलाज कसलाच नसतो. त्या म्हणत होत्या मला खूप त्रास होतोय जयश्री ताई, खूप चिरडत होत्या. तेव्हा मी म्हणलेली ताई सोडून द्या सगळं, तेव्हाच त्यांनी सांगितलेलं, मला काय माहिती इथपर्यंत पोचतेले असं होईल त्यांच्याबरोबर.
हां, मी तरी पण म्हणलं होतं, ताई, ह्यांच्या असल्या लोकांपासून लांब राहा तुम्ही. आणि जवळ पण नाही की माई बाळाला घेऊन येऊ आणि माझ्याकडे ठेवू, खाऊ पिऊ घालू, त्यांचे केस वगैरे येणी वगैरे शाळेत पाठवू, असं काहीच नाही. कारण का मी राहते लांब, ती राहते तिथं, मग ती कशी अवस्था असेल माहीत आहे ना? प्रत्येक वेळी किती आजारी असल्या तरी आपल्या बाळाला पायावर चपात्या लाटून घालतात त्या, जेवायला पायावर बसून त्या जेवायला देतात. आता बोलायच्या अवस्थेत नाही तर त्या बाळाची अवस्था कशी असेल? नका असं करू, लय मोठा पाप लागेल माहिती आहे का? लय म्हणजे लय असा त्रास देणं चांगलं नाही. तर चला, कोमलताईला बरी व्हावी हेच प्रार्थना सर्वांनी करा, ठीक आहे.